Digambara Digambara Shripad Vallabh Digambara. मित्रांनो, वर्षातून एकदा येणारा असा खूप शुभ आणि अद्भुत इच्छा पूर्ण करणारा दिवस आहे, तो म्हणजे नृसिंह जयंती. नृसिंह जयंती अवतार हा भगवान विष्णूंचा चौथा अवतार आहे आणि हा भगवान विष्णूंचा नृसिंह अवतार हे प्रतीक आहे की जेव्हा भक्ताला कोणत्याही संकटांचा सामना करावा लागतो तेव्हा भगवान स्वतः त्यांचे रक्षण करण्यासाठी अवतार घेतात. भगवान विष्णूंनी भक्त प्रल्हादाचे रक्षण करण्यासाठी नृसिंहाचे रूप धारण केले आणि हिरण्यकश्यपूचा वध करून त्याला रक्षण दिले. नृसिंह जयंतीच्या दिवशी भगवान विष्णूंचा अवतार असलेल्या नृसिंहाची पूजा केल्याने मनुष्य निर्भयतेची प्राप्ती करतो, त्याच्यावरचे अटळ संकट टळते. कितीही मोठे संकट, अपघात येणार असेल तर ते नष्ट होतात आणि मनातली इच्छा पूर्ण होते. स्वतः भगवान विष्णू लक्ष्मी देवीला म्हणतात, नृसिंह जयंती हा एक शुभ योगायोग आहे. या दिवसाचे महत्त्व जेवढे सांगू तेवढे कमीच आहे. या दिवसाचे महत्त्व असे की कोणत्याही प्रकारचे कुठलेही संकट नष्ट करण्याची शक्ती या दिवसामध्ये आहे, म्हणून हा दिवस खूप महत्त्वाचा आहे. या दिवशी जो कोणी भक्त माझी ही कथा जो मनुष्य ऐकेल त्याला कधीच धनाची, पैशाची, अन्नधान्याची, सुख समृद्धीची कमी पडणार नाही, हे माझे आज वचन आहे. भगवान विष्णू लक्ष्मी देवीला सांगतात की आजच्या दिवशी मी नृसिंह रूप धारण करून भक्तांचे रक्षण केले होते. आजच्या दिवशी कणकणात देव आहे हे सिद्ध झाले. त्याचप्रमाणे आजच्या दिवशी जो कोणी भक्त माझी ही कथा ऐकेल, मी सदैव त्याच्यासोबत प्रत्यक्ष राहून प्रत्यक्षात रक्षण करणार, त्याच्या सर्व इच्छित मनोकामना मी पूर्ण करणार. म्हणून आजच्या दिवसाचे खूप मोठे महत्त्व आहे. आजच्या दिवशी जे माझे ही कथा दिवस संपण्यापूर्वी ऐकतील त्याला जास्तीत जास्त फायदा होईल, कारण आजच्या दिवसाचा प्रभाव खूप चांगला आहे. त्याच्या कुटुंबावर कायम माझी कृपा राहील, त्याला सुख, समृद्धी, वैभव सर्व काही प्राप्त होईल. म्हणून एका ठिकाणी शांत बसून ही कथा ऐकल्याने कितीही भयंकर संकट, रोग, शत्रू, सतवणारे दुःख, साडेसाती, तुमच्या मागे लागलेली पणवती, मोठे पाप वाऱ्यासारखे भाग्यातून पळून जातात आणि तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होताना दिसतील.
आजच्या शुभ अशा दिवशी या पवित्र कथेकडे चुकूनही दुर्लक्ष करू नका. ही कथा तुझ्या आणि तुझ्या कुटुंबावर कधीही संकट येऊ देणार नाही. आजच्या दिवशी या कथेकडे दुर्लक्ष करणे म्हणजे प्रभू विष्णू देवांचे आशीर्वाद गमावण्यासारखे आहे. म्हणून ही कथा अर्धवट ऐकण्याची चूक करू नका. ही कथा ऐकल्याने सर्व प्रकारचे संकट नाहीसे होतात. तुमच्या मुलांचे रक्षण स्वतः भगवान विष्णू करतात आणि तुम्हालाही श्रीमंत व्हायचे असेल तर ही कथा आवर्जून ऐका. तुम्हालाही विष्णू देवांचा आणि लक्ष्मी देवीचे आशीर्वाद प्राप्त करायचे असेल, तुमच्यावरती अखंड लक्ष्मी देवीची कृपा राहो असे तुम्हाला वाटत असेल तर कमेंटमध्ये लक्ष्मी नारायण नम असे टाईप करा आणि व्हिडिओला लाईक करा. जास्त विलंब न करता कथेला सुरुवात करूया. एकदा हिरण्यकश्यपचा वध झाल्यावर त्याचा भाऊ हिरण्यकश्यपू खूप दुःखी झाला. तो देवांचा कट्टर विरोधक बनला. अजिंक्य होण्याच्या इच्छेने त्याने कठोर तपश्चर्या केली. त्याला तपश्चर्येचे फळ देव, मानव, प्राणी इत्यादींकडून न मरण्याचे वरदान मिळाले. वरदान मिळाल्यावर तो अजेय झाल्यासारखे वाटले. हिरण्यकश्यपूचा शासन अत्यंत कठोर होता. सर्व देव आणि दानव त्याच्या चरणांची पूजा करत असे. जे देवांची उपासना करत त्यांना तो कठोर शिक्षा द्यायचा आणि सर्वांना त्याची पूजा करायला लावायचा. त्याच्या राजवटीने सर्व जनता आणि लोकपाल घाबरले. कोठेही मदत न मिळाल्याने त्याने देवाची प्रार्थना करण्यास सुरुवात केली. देवतांच्या स्तुतीने प्रसन्न होऊन भगवान नारायणाने हिरण्यकश्यपूच्या वधाचे आश्वासन दिले. दुसरीकडे राक्षस राजाचे अत्याचार दिवसेंदिवस वाढतच होते. स्वतःचा मुलगा प्रल्हाद यालाही भगवंताचे नाम घेण्यासाठी नानाविधी त्रास देऊ लागला. लहानपणापासूनच प्रल्हाद खेळ सोडून भगवंताच्या ध्यानात तल्लीन व्हायचा. ते देवाचे परमभक्त होता. तो वेळोवेळी राक्षसी मुलांनाही धर्माचा उपदेश करत असे. राक्षसी मुलांना धार्मिक उपदेश देताना ऐकून हिरण्यकश्यपूला खूप राग आला. त्याने प्रल्हादाला दरबारात बोलवले. प्रल्हाद अत्यंत नम्रतेने राक्षस राजासमोर उभा राहिला. त्याला पाहून राक्षस राजाने त्याला खडसावले आणि म्हटले, मूर्खा, तू तर फार उद्धट झाला आहेस.
तू कोणाच्या अधिकारावर माझ्या आदेशाविरुद्ध वागलास? यावर प्रल्हाद म्हणाला, बाबा, ब्रह्मदेवापासून पिढ्यांपर्यंत सर्व लहान मोठे चालणारे अचल जीव भगवंताने नियंत्रित केले आहे. देवच त्यांच्या शक्तीद्वारे हे जग निर्माण करतो, रक्षण करतो आणि नष्ट करतो. तुमची ही भावना सोडा आणि तुमचे मन सर्व प्रती उदार करा. प्रल्हादाचे बोलणे ऐकून हिरण्यकश्यपूचे शरीर क्रोधाने थरथरू लागले. तो प्रल्हादाला म्हणाला, मूर्ख, तुझा देव सर्वत्र आहे, तर मला सांग, तो या खांब्यात का दिसत नाही? असे म्हणत क्रोधाने संतप्त होऊन त्याने स्वतः तलवारीने सिंहासनावरून उडी मारली. त्याने मोठ्या ताकदीने खांबावर ठोसा मारला. त्याचवेळी त्या खांब्यातून भगवान नृसिंह प्रकट झाले. त्यांच्या शरीराचा अर्धा भाग सिंहाच्या रूपाचा होता आणि अर्धा भाग मनुष्याच्या रूपाचा होता. काही क्षणातच भगवान नृसिंहाने हिरण्यकश्यपूला मांडीवर घेऊन त्याची छाती आपल्या नखाने फाडून आपले जीवन संपवले आणि आपल्या प्रिय प्रल्हाद भक्ताचे रक्षण केले. ही कथा शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. तुम्ही सर्व खूप भाग्यवान आहात की तुम्ही सर्व ही कथा शेवटपर्यंत ऐकण्यात यशस्वी झाला आहात. शेवटी तुमच्या सर्वांच्या चांगल्या इच्छा, चांगल्या मनोकामना पूर्ण हो, हीच प्रभूंचरणी प्रार्थना.